Good evening friends. पुन्हा एकदा Shrirang Chavhan या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. आज देखील नेहमीप्रमाणे आपल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी, पालकांसाठी आणि जे कोणी इंग्रजी शिकू इच्छितात अशा सर्व माझ्या बांधव आणि बंधू भगिनींसाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. लक्षात घ्या, इंग्रजीमध्ये ज्या शब्दांमध्ये ओ यू हा जोड स्वर आपल्याला दिसला तर या जोड स्वराचा उच्चार हा आऊ असा करतात. तर इंग्रजीमध्ये असे अनेक शब्द आहेत, हजारो शब्द आहेत. त्या अनेक व हजारो शब्दांमध्ये ओ यू हा जोड स्वर नेहमी असतो. तर जेव्हा केव्हा अशा प्रकारच्या इंग्रजी शब्दांमध्ये आपल्याला ओ यू हा जोड स्वर दिसेल तर त्याचा उच्चार आऊ असा करतात. बघा, आपण काही शब्द बघूया. About, cloud, house, journey. Journey हा शब्द अपवाद आहे. ओ यू आहे या जर्नी शब्दामध्ये, पण या ठिकाणी ओ यूचा उच्चार हा अ होत आहे, आऊ होत नाही. म्हणून त्या जर्नी या शब्दाला आपण अपवाद, एक्सेप्शनल वर्ड म्हणूया. लाऊड, माऊस, और किंवा आर पण म्हणू त्यात म्हणतात त्याला, out, round, south. O U R हा जो आर किंवा ऑर हा जो शब्द आहे हा देखील एक अपवाद शब्द आहे, त्याच्यामध्ये ओ यू असला तरी. पण नाईंटी नाईन पर्सेंट म्हणजे नव्वद ते नव्याण्णव टक्के ओ यूचा उच्चार अशा प्रकारच्या शब्दांमध्ये आऊ अर्थाने केला जातो. बघा, अबाउट, अब आउट म्हणजे अबाउट शब्दामध्ये ओ यू आहे, क्लाउडमध्ये ओ यू आहे, हाऊस या शब्दामध्ये ओ यू आहे, journey, loud, mouse, or, out, round, south या सगळ्या शब्दांमध्ये ओ यूचा उच्चार हा आऊ असा केला जातो. तर आपण इंग्रजी लिहित असताना, इंग्रजी बोलत असताना, इंग्रजी वाचत असताना अशा प्रकारचे अनेक शब्द जातील की ज्या शब्दांमध्ये आपल्याला ओ यू आढळेल, सापडेल, बघायला मिळेल, वाचायला मिळेल, लिहायला मिळेल, ऐकायला मिळेल. तर अशा वेळी ओ यूचा उच्चार हा आपण आऊ केला पाहिजे, जेणेकरून आपलं प्रनन्शिएशन म्हणजे उच्चार चुकणार नाही आणि आपल्याला व्यवस्थित शिकता येईल. तर हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you very much.